मोये मोये.
बाबू, आज ना पप्पांचं ऑपरेशन आहे बरं का. काय जास्त नाही, थोडंसं अशुद्ध. तर चला, इकडे मस्त आपला चहा बनतोय. आता चपात्या होत आल्यात माझ्या. शेवटची पिल्लू राहिली
निशंक होई रे मना,
चांगलं राहा, एका खाली एक म्हातारं वाग माय माझी चिमणी, काळजी करू नको.
होय होय, आम्हाला म्हातारच व्हायचं नाही, आम्हाला म्हातारच व्हायचं नाही.
निर्भय होई रे मना.
संमतीपत्र लिहून घेतले मॅडमना आणि खूप काही गोष्टी ज्या आहेत ज्या लिहिताना डोळे भरून येतात अक्षरशः, पण काही वेळा नाविलाज होतो.
चंद स्वामी बळ पाठीशी.
हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर सकाळची वेळ अगदी लगबग चालली आहे, कारण की आज हॉस्पिटलला जायचं आहे आणि ठरल्याप्रमाणे आज त्यांनी म्हणजे बा काल काही घेतले होते ब्लड सॅम्पल्स, आज काही आहेत टेस्ट त्यांच्या आणि त्यानंतर ऑपरेशन आहे. सो होप सो की सगळं छान होईल आणि सगळं व्यवस्थितच पार पडेल, कारण तुम्ही तर आहातच, शिवाय स्वामींचे आशीर्वाद आहेत. आणि या सगळ्याच्यामध्ये घरच्यांना पण आम्ही कॉल केलेले आहेत की असं असं करतोय म्हणून, दोन्हीकडेही सांगितलंय की या या डेटला सांगितलं म्हणून. आणि तितकं मेजर किंवा टेन्शन घेण्याजोगं नाही आहे, त्यामुळे मग आम्ही म्हटलं की बघूया, आम्ही आमच्या पातळीवरती करण्याचा प्रयत्न करू. परत म्हणाल की घरचं कसं काय कोणी आलं नाही किंवा काय, तर येऊ का विचारत होते दोन्हीकडचे पण, पण आम्हीच म्हटलं की होतंय तर बघूया आणि काही क्रिटिकल जास्तच काही वाटलं तर मग कॉल करू, असं चाललेलं आहे.
हो सर येतो बोललेले.
सो मग लगेचच रात्री बसलं की सकाळी येतील ते, जर तशीच एमर्जन्सी वाटली तर. भैयाचं तर म्हणणं होतं की काही वाटलं तर कॉल कर, लगेच रात्री बसतो मी, सकाळी तिथं असेल मी. सो अशा हिशोबाने बघू आता कसं काय होतं ते. मे बी तसं जास्त काही क्रिटिकल होणारच नाही, कारण की ती गाठ जी आहे ती लायफोमाची आहे आणि त्यामुळे मग ती कवटीच्या वर असल्यामुळे तुम्हाला तर माहिती आहे तेवढं टेन्शन असणार नाही. पण तरी ऑपरेशन म्हणलं आणि कोणीतरी ऑपरेट करणार आणि तो ॲनेस्थेशिया वगैरे देणार हे म्हटलं की थोडं आपल्याला वाटतं. चालायचं आता प्रिपरेशन म्हणजे जेवणाचं थोडंफार बघतो. त्यांना तर सांगितलं की नाश्ता करूनच फक्त या म्हणून, कारण काही टेस्ट आहेत. पण बाकी तिथं आता आम्ही थांबणार, मग कधी ते डिस्चार्ज करणार काय माहीत नाही, पण आजच्या पुरतं तरी सोबत घेऊन जायचं चाललंय. सो आता पटकन मी किचनमध्ये जाते आणि बनवून घेते. आणि श्री बघा कसा लोळायला आत्ताच उठले.
बाबू आज ना पप्पांचं ऑपरेशन आहे बरं का, काय जास्त नाही, थोडंसं असं तुच्छ करणार आहेत.
हम्म. हम्म.
मग तू ना आजीची काळजी घ्यायची घरी, आजीला
हम्म.
हम्म क-
त्रास द्यायचा नाही आणि माझंच कार्टून बघू द्या असं अजिबात म्हणायचं नाही.
फक्त टुचू करायचं आणि घरी घेऊन यायचं.
नाही, एक रात्र ठेवतील किंवा
एक दिवस.
ऍड ते माहित नाही.
ते माहित नाही आता किती दिवस ठेवतील ते, पण मी येते की सारखं घरी. ओके, तू आजीची काळजी घेशील ना, का त्रास देणार आजीला,
हो. अं, काळजी.
का भांडण करणार की तुझी टीव्ही सिरियल नको माझं कार्टून बघू दे म्हणून?
नाही नाही करत तसा नाही.
नाही ना? आता मी शिकवलंय ना तुला कसं लावायचं ते
मोठा झालाय का आता?
हो हो.
मराठी चॅनल लावून देशील?
मला रात्री काय म्हणते माहितीये का? मी म्हटलं माझं ऑपरेशन आहे, जर काय झालं तर काय करशील? ती काय म्हणते माहितीये का, अहो पप्पा काय नसते हो, नुसतं इंजेक्शन देतात, कट करते, तर ऑपरेशन झालं की लगेच सोडून देते, तर काय नसते, घाबरायचं नसते म्हणते मला.
फक्त इकडची स्किन कट करायची
<laughs>
हा जस्ट एवढं काय पण टेन्शन नाही है ना.
हा फक्त
आणि मागचं ते मागचं एव- एवढं कट करायचं आणि आणि त्याच्या मागची पण तेवढी स्किनच असते, कारण त्या फुगल्यामुळे थोडी मागं पण गेलेली असते.
बरोबर आहे, स्किनच असते ती.
हा
<laughs> तर आता का आवरा आणि आजीला त्रास द्यायचा नाही. मग का हाताने जेवण करायचं, अभ्यास करायचा, टेबल कितीपर्यंत करून दाखवणार वापस येईपर्यंत मी घेणार आहे. सांग. फोर्टीन फिफ्टीन.
म्हणजे जसं मला समजतंय ना, पहिल्यांदाच काढतो.
हां.
आता पहिलं तर पोरग हसणार आहे.
हां, हां, हां.
पोराला म्हणलं मी मी चप्पी करणार आहे म्हणलं, हसशील म्हणते, तर नाही म्हणते, तुम्ही केलं मी पण करतो म्हणलं म्हणते.
हं. हां, हां. हां,
आणि म्हणलं ऑपरेशन आहे रे, तर काय होत नसते म्हणते.
हां.
हा हो, छोटस ऑपरेशन असतंय, काय होत नसतंय म्हणे.
बघा.
टोपी इकडे मध्ये तरी हा
श्रीच्या एक्सप्रेशन वगैरे. श्री पिल्लू
काय?
कॅप तर काढा.
बघायचे
हम्म.
मोये मोये कसं वाटतंय? भारी वाटतंय ना? कलायचे तुला पण?
बघू.
अगं लय स्मार्ट दिसतोय मी.
तर चला आता पटकन चपात्या वगैरे बनवून घेते मी आणि थोडंसं सोबत पण असू दिलेलं बरं राहते, कारण का माहीत नाही आता तिथं कसं काय असणार आहे आणि आमच्या इथं काय असं ओळखीचं कोणी पण नाही आहेत बाकी तिथं
अगं ओळखी तसं म्हणू नको, तिथं ना काय म्हणतात त्याला, आपले सबस्क्रायबर एवढे येतील ना हॉस्पिटलमध्ये.
नाही. पण हा ब्लॉग जाईल तेव्हा आपण घरी असू ना.
हा हो तेच की, कारण आहे ना मागच्या वेळेस आम्ही हॉस्पिटलला गेलो तिथं बरेच जण भेटलेले आहे की नाही.
हो तर का म्हणजे दुसरं काय नाही की कुणाला त्रास द्यायला वगैरे नको त्यात.
हा ते झालं नाही, पण आमचं कुणी नाही असं म्हणू नको, कोल्हापूर आपला आहे, कोल्हापुरात विषय हार्ड आहे आपला.
आणि टिफिनचं कसं मग
सगळे खूप प्रेम करणार आहेत.
आणि कसं माहिती का, दुसरं काही नाही, आजचं जरी ऍडजस्ट झालं तर तिथं राहायचं आहे ना, त्यामुळे मग तिथं बाकी मेसचं वगैरे घेऊ आपण, कारण इथून तिकडे येणार असं कोणी नाही घरातून की आईला शक्य नाही.
हम्म. हम्म.
आईने श्रीची काळजी घेते हेच खूप मोठं आहे, नाही तर आम्ही कसं करणार होतो काय माहिती,
मोठी हो. हा, कारण श्रीला हँडल करून तिथं हॉस्पिटलमध्ये खूप अवघड होतं.
किती अवघड आहे ना. म्हणजे त्याला त्याला बघणार मी, त्याला लक्ष ठेवणार का तुमचे गोळ्या औषधं ते जे काही सांगतात प्रिस्क्रिप्शन ते आणणार की काय करणार असं होतं ना.
हम्म.
तर चला इकडे मस्त आपला चहा बनतोय आता, चपात्या होत आल्यात माझ्या. ही शेवटची पिल्लू राणी चपाती आहे आणि <laughs> श्रीच्या वाक्यात भाषेत. तर पटकन आता आवरून घेते, चहा वगैरे घेतो आणि ह्यांना थोडंसं लाईट लाईटच द्यायचं आहे. सो ते खाणं झालं की मग पुढे कंटिन्यू करू. निघताना मग आता म्हणजे बॅग वगैरे पण भरलेली आहे, एक दोन गोष्टी त्यात आणखी एकदा चेक करायचे काय आहे काय नाही, आणि हां चार्जर सगळ्या गोष्टी लागणारच तिथे, ब्रश ह्या त्या गोष्टी.
मोबाईल चार्जर वगैरे सगळं.
सो ते सगळं घेतलंय बऱ्यापैकी, पण काही राहिलंय का ते एकदा चेक करतो आणि मग नंतर निघू आपण. आता विचार केला की कसं आई हे करायला तर बाकी उद्यापासून तिलाच बनवायचं, त्यामुळे पटकन बनवून घेतलं मी. ती म्हणली होती तुमच्या दोघांपुरतंच आता बनवा आणि जावा, हे म्हणले नको है ना.
<laughs> हो ना, आजचा दिवस तरी विश्रांती.
हम्म. आणले ह्यांच्या आग्रहासाठी, म्हणजे हेच म्हणले की काहीतरी, एकतर कधीच खारीचे आयटम आम्ही जास्त खात नाही.
<laughs> नमकीन नमकीन खारी, ये देखो कितनी बढ़िया दिख रही है. श्री, तू पण खाणार आहेस?
बाबू बाबू
हे बघ कसली वेगळी आहे, डिफरंट आहे.
वेगळी तिखट
देऊ तुला, देऊ तुला चहा आणि खारी.
तिखट आहे, तिखट.
हे बघ
नमकीन आहे, नमकीन.
बस. आता घरातली सगळी कामं वगैरे आवरून झालेत आणि टिफिन पण घेतलं सोबत. त्यासोबतच जे काही इसेन्शियल गोष्टी आहेत, जसं की आता तिथं राहायचं म्हटल्यानंतर पेस्ट, ब्रश आणि आपल्याला रेग्युलर लागतात त्या सगळ्याच गोष्टी. त्यानंतर कपडे, आणि कपडे एक एक दिवसाचेच घेतले तसं तर, म्हणजे थंडीचे कपडे जास्त घ्यावे लागणार, थंडी खूप आहे कोल्हापूरमध्ये. त्यानंतर हे एक बेडशीट आणि उशीची उशीचं कवर, पिलो कवर. त्यानंतर यांना पांघरायला एक, मला पांघरायला एक, असं दोन तिथं असतं. पण काही वेळा हायजीन वगैरे असेल नसेल, स्वच्छ जर नसेल तर हे वापरायला काढायचं ह्या हिशोबाने. कुठंतरी ॲटलिस्ट दोन, आणखी एक आहे बेडशीट जे सिंगल बेडचं, तर ते एक घेते मी, घरात आहे, खाली ठेवलं ते मी. आणि मपऱ्यात ठेवू का मध्ये.
हो.
त्यानंतर ब्रश आणि फाईल दवाखान्याची सगळ्यात महत्त्वाची म्हणजे संतोष प्रभू. ब्रश इथे ठेवले ब्रश.
गडबड गोंधळ. इथं एक बॅग, थोडं दोन बस होते की स्कार्फ आणि एक एक स्वेटर तर घालूनच घेऊ.
हो.
चला, सॅनिटायझर एक घेऊन जायचं.
हम्म.
खालीच आहे सॅनिटायझर, तेवढं घेते.
हो.
पाणी बॉटल आणि टिफिन.
हो.
आवरलंय, आता निघतो, जायची वेळ झाली आहे.
हम्म.
आणि रेडी,
हम्म. चला निघतोय आता आम्ही.
बॅग वगैरे पॅक केलं सगळं, आता निघतो.
हम्म.
आणि श्री आई दोघं जण आहेत. समोर पण सांगितलं आम्ही काकींना वगैरे, सगळे शेजारी चांगलेच आहेत.
हा.
सगळ्या गोष्टी अगोदर ती पूर्तता केली आणि मगच निघतोय.
यशवंत व्हा, चांगलं होऊन या माघारी.
हो नक्की.
हा.
निशंक होई रे मना.
पप्पा उद्या सकाळी मामा इथं येणार आहे.
घ्यायची हा, शाण्या बाळासारखं वागणार ना?
हो मामी बनू
प्रॉमिस नसतंय ग बाळा, नंतर नेक्स्ट टाइम. पप्पा ठीक झाले ना, मी आले. प्रॉमिस दे मला, चल पटकन.
लोमेश.
त्रास नाही देणार ना आजीला?
नाही देत ग.
बरं एक डान्स करू आपण, चल. मोये मोये ये.
चांगलं राहा, एका खाली एक म्हातारं वाग माय माझी चिमणी, काळजी करू नको.
हाय हाय, आम्हाला म्हाताराच व्हायचं नाही, आम्हाला म्हाताराच व्हायचं नाही.
अहो तिने दीर्घ आयुष्य व्हा म्हणायचंय
अगे मुद्दाम चिडवतोय.
चला आता निघतोय आम्ही, जरा वेळ झालाय भरपूर.
हम्म.
श्री काळजी घ्या.
हा, योगा हिने बॅग घेतली आणि मी काय घेतले दाखव का जरा.
का तू माझी पर्स घेताय काय पण?
मोये मोये.
आहो काय तरीच इकडं जाते.
चला.
बाय. नको.
डिस्चार्ज घ्यायला चालू कर.
आता बारा शेहेचाळीस झालेत, आलोय आम्ही. आणि अगोदर एक गोळी आहे ती घ्यायची, त्यानंतर मग ब्लड द्यायचं आणि मग बाकीची प्रोसिजर. काय खायचंय वगैरे?
हम्म. नाही आता काय खायचं नाही.
ते बघतात तुम्ही.
हा, आम्हाला नाही मिळणार
चार नंतर.
असं का? थोडीशी गाठ आलेली आहे.
लायफमध्ये बाहेरच्या बाहेर आहे का? बाहेरच्या बाहेर.
जर आमचा कॉन्फिडन्स बूस्ट झाला दादांमुळे, कारण त्यांच्या वडिलांना सेम अशीच गाठ होती आणि अपेक्षा मोठी होती म्हणजे वाटीच्या आकाराची, आणि ती काढल्यानंतर परत त्यांना काही त्रास पण झाला नाही सर.
सेम होती. हा, आणि आली पण नाही एक परत दुसरी.
त्यामुळे मग आता अजून जास्त म्हणजे ऑपरेशनच्या अगोदर कॉन्फिडन्स बूस्ट झालाय, त्यामुळं मग आणखी असं वाटतं की हा चांगलं अंडर ऑब्झर्वेशन आपण व्यवस्थित करायला.
<laughs> हो, फोन येतोय.
फोन येतोय पर्यंत खालून वर, वरून खाली, इकडून तिकडे अशा आमच्या खूप साऱ्या चकरा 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 झाल्यात, कारण काही ज्या फॉर्मॅलिटीज असतात ना त्याला बराच वेळ लागतो आणि त्या सगळ्या फॉर्मॅलिटीज पूर्ण करे करेपर्यंत बराच वेळ जातो.
हम्म.
आणि म्हणतात ना त्यामुळेच की शहाण्याला म्हणजे ते काय दवाखान्याची आणि कोर्टाची पायरी चढावी लागू नये, ते कदाचित यासाठीच म्हणत असतील की म्हणजे त्यामागे खूप जास्त आपली दमछाक होत असते.
दमछाक आहे प्लस आपला पेशंट असतो, त्याच्यामुळे आहे ना ते भावनिक घालमेल असते ना मनाची होणारी, तर ते खूप अवघड असते. त्यामुळं तशी वेळ कोणावर येऊ नये, चांगलं आरोग्य लाभावं सर्वांना.
सगळ्यांनाच लाभ.
होय.
पेपर नाही तुमचं.
<laughs>
त्याच कॉफी आणि यांना आणखी जेवायला म्हणजे तसं काही त्यांनी सांगितलेलं नाही, कारण की फक्त ब्रेकफास्ट सांगितलं होतं, मग तेवढंच त्यांनी सकाळी केलेलं आहे. आणि कॉफी आता आम्ही शेअरिंगमध्ये एक कॉफी आणि इथे कॅन्टीनच्या इथं आलेलो.
<laughs>
तर बाय म्हणजे गॉड ग्रेस म्हणता येईल टचवूड की लगेच इथं पण एक दादा भेटले जे म्हटले की आमच्या माझी मिसेस तुमचे ब्लॉग पाहते. सो मला भारी वाटलं की आपल्याला म्हणजे कुठल्या ना कुठल्या याच्या थ्रू ही जाणीव होती की आपण एकटे नाही आहोत, आपली फॅमिली सगळीकडे पसरलेली आहे आणि याचं ऑल क्रेडिट तुम्हाला जा.
<laughs> हो. हम्म. आणि हे जे इथलं कॅन्टीन आहे ना, कॅन्टीनचे जे ओनर आहेत ना त्यांचेच मिसेस बघतात ते.
हां, चला आता पुढची प्रोसिजर बरीच आपली बाकी आहे, सो निघू आपण.
<laughs> चला. हो. हो.
टॅग लागला पेशंटचा.
हा.
बाहेर जायचं <laughs> आता तो तुम्ही आता हॉस्पिटलची मालमत्ता झाले, जोपर्यंत हाताला टॅग आहे तोपर्यंत बाहेर नाही जाऊ शकत.
<laughs> पोलिसाला तुम्ही कैद करून टाकला. ते चालायचं बस.
पप्पा
बोल बाळा.
व्हिडिओ कॉल करा.
बर बर करतो बाळा. इथं रेंज कमी आहे रे बाळा,
आ
इथं रेंज कमी आहे जरा.
चालतंय, तरी पण मी करतो.
<laughs> बर बर. काय करतोयस?
काळजी घ्या बरं. हा हो, तर आता परत ब्लड घेतलेलं आहे, आता परत ई सी जी वगैरे आहेत, बऱ्याच तपासण्या चालू आहेत.
परत एकदा ब्लड घेतलं ना आता?
ते झाल्यानंतर पुढे काय असेल ते हे ना. पण मला खरं सांगू का, हे ब्लॉग आहे म्हणून मी खूप छान स्टेबल आहे आणि एन्जॉय करतोय.
हम्म.
असं जसं काही पिकनिकला आल्यासारखा प्रकार झालेला आहे, त्यामुळे हसत खेळत हा म्हणजे एकदम मस्त वाटतंय का, कारण का सोबत वर्षा आहे, गप्पा गोष्टी आणि त्यात व्लॉग, त्यामुळे मजा वाटायला लागली.
म्हणजे असं लोड वाटत नाही ना?
<laughs> मस्त आहे. खूपच भारी.
तुम्ही पेशंट आहे का कोण आहे असं सगळे विचारले.
<laughs>
सगळ्यांना मी पेशंट वाटायले का?
नाही, ते सगळेजण विचारतात पेशंट कोण आहे, पेशंट कोण आहे, कारण पेशंट मी तर एक तर धडधाकट आहे, बॉडी आहे, सगळं आहे आणि स्माईल आहे, त्याच्यामुळे कोणाला वाटत नाही मी पेशंट आहे.
आम्ही दुसरी एक रूम घेतली खरं तर, कारण जिथं आम्ही होतो ना तिथं खूप जास्त पेशंट होते आणि सफोकेशन खूप होत होतं.
हम्म.
ते बघूनच बी पी वाढेल असं भीती वाटत होती. सो आम्ही विचार केला की आणखी ऑपरेशन बाकी आहे तर तोपर्यंतच आपण सेमी सेमी सेपरेट घेतलं.
हम्म. सेमी सेपरेट घेतले, चांगलं आहे एकदम मस्त.
छान आहे, प्रशस्त आहे आणि असं टॉयलेट बाथरूम वगैरे कॉमन आहे.
कारण दुसरं काही इन्फेक्शन झालं, दुसराच आजार काही जडू नये, त्यामुळे आम्ही अगोदरच खात्री केली.
हां, तिथं तिथं खूप पेशंट होते आणि सगळे सिव्हिअर आणि ते बघूनच असं हृदय धडधडण्याजोगं होतं.
हम्म.
त्यामुळे आता चार वाजतायत आणि आत्ता ए सी जी करा, ई सी जी.
तिथे सेपरेट असल्यामुळे काय अडचण नाही. हा ई सी हा ई सी जी करायचं आहे, ते चालत राहणार आता तपासण्या.
आणि मला हे बोलत होते की तू स्ट्रॉंग असणं खूप गरजेचं आहे, सोबत असणारे व्यक्ती.
हम्म. हा, आता माझी केअर करायची म्हणल्यानंतर हिला किती काळजी, स्वतः काळजी घ्यावं लागेल तर माझी काळजी घेऊ शकतो, असा विषय आहे.
चला आता वेळ तुमचा
हा चला, तुला तिकडं.
असू द्या. जीवनदायी प्रभुत्व.
हा, मराठी येतो.
आता साडेचार वाजतात. संमतीपत्र लिहून घेतले माझ्याकडनं आणि खूप काही गोष्टी याच्यामध्ये आहेत ज्या लिहिताना डोळे भरून येतात अक्षरशः, पण काही वेळा नाविलाज होतो. आणि आता यांच्या सिग्नेचर घ्यायच्या तेवढ्या राहिलेल्या आहेत. तुमचे सिग्नेचर
दे ना इकडे पण.
घेता येईल, करता येईल का? सिग्नेचर घ्यायचे होते.
एक मिनिट सही करू शकतो ना?
नाही, एक मिनिट, एक मिनिट.
ओके, किती वेळ लागते?
लगेच अर्जंट आहे.
हां, कशासाठीच ई सी जी का?
हम्म.
शुगर
फर्स्ट टाइम एवढ्या तपासण्या होते त्या विषयामध्ये.
काही गोष्टी कळतात पण चेकअप्स वेळच्या वेळी झाले पाहिजेत.
झाले पाहिजे. पण पाठीमागे माझं मेडिकल झालं होतं का आताच?
नाही पण तर जी चे चेकअप ह्यांनी केलं आहे, ऑपरेशनचं कधीच तुम्हाला वेळ आली नाही.
सगळं झालं तर.
ऑपरेशन करताना वेगळ्या टेस्ट काही असतात घेतात ते आपल्याकडनं की म्हणजे इतकं डेप्थमध्ये की असं आपण विचारातच पडतो की करावं की नाही इतकं.
<laughs> आणि ते तुझ्या अक्षरात का असतं माहिती आहे का?
आपली हँडरायटिंग आणि सगळ्या गोष्टी ना तुम्ही जाणी म्हणजे सगळं जाणून हे परमिशन दिली आहे.
तसं नाही तर. हां.
आता सव्वा पाच झाले ॲक्च्युली.